नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सहा ऑगस्ट. आज आपण सहा, सात आणि आठ ऑगस्ट या तीन दिवसातील हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सहा ऑगस्ट. आज आपण सहा, सात आणि आठ ऑगस्ट या तीन दिवसातील हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे पंजाब, उत्तर प्रदेश अशीच पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. पूर्व भा पूर्व भार भारतात जी राज्य आहे त्या भागात सक्रिय आहे. त्यानंतर चक्राकार हवेची स्थिती इकडे आंध्रच्या आसपास एक सक्रिय आहे आणि एक ट्रफ लाईन दक्षिण महाराष्ट्रापासून अशीच केरळपर्यंत सध्या सक्रिय आहे. या ट्रफमुळे दक्षिण महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, गडचिरोली तसेच यवतमाळ, चंद्रपूर या भागात या ट्रफमुळे आज, उद्या आणि परवासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहणार आहे. तसेच उर्वरित राज्यात सुद्धा ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आज, उद्या आणि परवासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व पुढे काही पाहणार आहोत. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे लातूर, नांदेड, बीड, परभणी, याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, रायगड, ठाणे हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब सध्या सक्रिय असतील. तसेच धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा नवीन ढग सक्रिय होत आहेत. याच्यानंतर यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, नवीन ढग, गडचिरोली असेल, नवीन ढग सक्रिय होत आहे या सर्व जिल्ह्यातून. दुपारनंतर या सर्व भागात पावसाचा अंदाज राहील. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे उत्तर विदर्भ असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे असतील, धुळे, नंदुरबार या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पालघर, ठाणे सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सहा ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया. आज काय परिस्थिती राहील पहिल्यांदा जिल्हा वाईज पाहू द्या पाहूया आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. तर आज जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला आजचा सहा ऑगस्टचा, तर आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, जालना, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे सर्व जिल्हे आहेत दक्षिणेकडील या सर्व भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सर्वच ठिकाणी होईल असं काही नाही, पण बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आज दिसत आहे. तसेच रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडकडं हलका मध्यम पाऊस राहील. इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, अहिल्यानगर या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाचा अंदाज राहील, अन्यथा विशेष पाऊस नाही. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले एका दुसऱ्या ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो. त्याच भागात बाकीचे भाग कोरडेसुद्धा राहतील. नाशिक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही, हलका मध्यम कुठेतरी झाला तर होईल. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर तालुका वाईज हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर सहा ऑगस्टचा आजचा, तर इकडे चंदगड, आजरा, गडहिंग्लज, याच्यानंतर कागज, बावडा, पन्हाळा, शिरोळ तसेच शाहूवाडी या सर्व तालुक्यातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर मिरज, जत, कवठे महांकाळ, तासगाव, विटा, खानपूर तसेच आटपाडी, शिराळा, वाळवा या पट्ट्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, मंगळवेढा, संगोला, सांगोले तसेच माळशिरस, मेढा, करमाळा, माहोळ हे जे सर्व तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक नसेल. हे जे तालुके सांगतोय मी काय सार्वत्रिक पाऊस पडणार नाहीये, कुठे कुठे पडेल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. त्याच्यानंतर लोहारा, तुळजापूर, कळंब, यानंतर वाशी, भूम या पट्ट्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात निलंगा, देवणी, शिरूर, अमदापूर, याच्यानंतर उदगीर, त्यानंतर नांदेड जिल्ह्यात डिगलूर, मुखेड, बिलोली, यानंतर नायगाव, याच्यानंतर लोहा, हिमायतनगर, अर्धापूर हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. किनवट, मोहोळ तालुक्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी राहील. यानंतर यवतमाळ असेल, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील दक्षिणेकडील तालुक्यात म्हणजेच इकडे जारीजामानी, याच्यानंतर अर्नी, महागाव, याच्यानंतर जेवती, गोंदपिपरी, याच्यानंतर बालापूर, गडचिरोली जिल्ह्यात आहेरी, सिरोंचा, याच्यानंतर इटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, पोंभुर्णा हे जे तालुके आहेत दक्षिणेकडील गडचिरोली जिल्ह्यातील, या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे आहे. तर हा झाला आजचा सहा ऑगस्टचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्यासुद्धा सिंधुदुर्गपासून इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व हे जे सर्व तालुके आहेत, आपले हे जे सर्व जिल्हे आहेत, या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी सात ऑगस्टसाठी. तसेच उत्तरेकडील विशेष पाऊस नाही आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, अकोला, वाशिम तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सात ऑगस्टसाठी दिसत आहे. त्यानंतर आठ ऑगस्ट आठ ऑगस्टला थोडाफार पाऊस हा मध्य महाराष्ट्रात येईल येईल. इकडे वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, रायगड, याच्यानंतर रा सातारा, सोलापूर, सांगली, धाराशिव, नांदेड, लातूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पाऊस आठ तारखेसाठी राहील. विदर्भात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आठ तारखेसाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील आठ ऑगस्टसाठी. पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सुद्धा होऊ शकते आठ ऑगस्टसाठी, पण सार्वत्रिक नसेल. तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा दक्षिण महाराष्ट्र असेल, विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्र या भागात आज, उद्या आणि परवा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भागात जोरदार होईल, ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. तर हा होता सहा, सात आणि आठ ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.